भाजपा आमदार नारायण कुचेकडून पोलिसांचा गैरवापर, नागरिकांनी आमदार कुचे विरोधात थोपटले दंड. बदनापूर विधानसभाचे भाजपा आमदार नारायण कुचे हे पोलिसांना हाताशी धरून तरुणावर खोटे आणि गंभीर गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप करत आज मानदेवळगाव येथील नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात गाठत व्यथा मांडत निवेदन दिले. खोटे गुन्हे दाखल करून पोक्सोसारख्या गंभीर गुन्ह्यात निरपराध तरुणांना अडकविल्याचा आरोपही आमदार नारायण कुचे यांच्यावर वेळोवेळी लावण्यात आल्याने चंदनझिरा पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मानदेऊळगाव येथील अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीनुसार मानदेवळगाव येथील काही तरुणांविरोधात 15 मार्च रोजी विनयभंग आणि पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. 14 मार्चच्या सकाळी 8:30 ते 9 दरम्यान ही घटना घडल्याचा दावा या तरुणीने दिलेल्या फिर्यादीत करण्यात आला होता. मात्र यात आरोपी करण्यात आलेले दीपक डोंगरे हे यावेळेत जालना शहरातील एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरी होते आणि त्याबाबतचे CCTV footage देखील त्यांच्याकडून जारी करण्यात आले होते. तर या गुन्ह्यात अडकवलेले अनेक तरुण घटनास्थळावरच नव्हते असा दावा गावकऱ्यांनी केलाय. गुन्हा दाखल करणाऱ्या तरुणीचे वडील आमदार नारायण कुचे यांचे कार्यकर्ते असून आमदाराच्या दबावाखाली पोलिसांनी आणि फिर्यादीने संगनमत करून खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत मानदेऊळगाव येथील गावकरी आज पोलीस अधीक्षक कार्यालयात शेकडोंच्या संख्येने जमा झाले होते. यावेळी त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयास या प्रकरणात निवेदन देत आमदार नारायण कुचे हे पोलिसांचा गैरवापर करत तरुणांवर गंभीर प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
मारुती जगन्नाथ नरोडे, मानदेऊळगाव. मी SP साहेबाकडे निवेदन द्यासाठी आलो की बाबा हे कुचे साहेब आहे ना, खोटे गुन्हे आमच्या मुलावर दाखल करू राहिले.
बळीराम वसंत हिवाळे, राहणार मांदळगाव. मी SP साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की श्री हे ग्रामपंचायत आमदार नारायण कुचे यांच्या पॅनलविरुद्ध आम्ही ग्रामपंचायतीमध्ये उभा राहायला रागमानात धरून त्यांनी आमच्या त्यांचा कार्यकर्ता कृष्णा धोंडोबा नरोडे यांनी आपल्या मुलीशी हाताशी धरून आमच्यावर माझ्या वडिलावर खोटा गुन्हा दाखल केला व
हे लक्ष्मण भिकाजी डोंगरे, मांदळगावतून आलेलो आहे मी. हे नारायण कुचे आमदार यांनी खोटे गुन्हे दाखल केले आमच्या मुलावर.
हिराबाई डोंगरे मागणी घेऊन आले. माझ्या मुलावर खोटे गुन्हे दाखल झाले पाहिजे नाही. GFC साहेबाला मी बोलायला आलेले भेटायला आणि काही पण म्हणते, काही बोलायला गेले का ते म्हणते आमदार साहेब आमचे, ते धमक्या धुमक्या देते घरी येऊन, म्हणते आमदार साहेबाचे आम्ही माणसं आहे. मग ते.